पाटील आंडोरे साहेब, माधवराव मामा गायकवाड साहेब, चांदोजी मामा बोबडे साहेब, हनुमंतरावजी मुंडे साहेब, पालमचे प्रथम नगराध्यक्ष तालुकाध्यक्ष बाळासाहेब भाऊ रोकडे पाटील, माधवराव मामा गायकवाड पाटील, गणेश भाऊ कदम तालुकाध्यक्ष पूर्णा, शंभूदेव मुंडे, त्याचप्रमाणे सुभाष देसाई, गीतारामजी देसाई, साहेबरावजी भाकरे, संदीपजी माटेगावकर, जगन्नाथरावजी रेनगडे, कुलदीप जाधव या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा पक्षप्रवेश सोहळा आमदार रत्नाकररावजी गुट्टे काका यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये अतिशय अलौकिक अशा प्रकारचं कार्य आमच्या छगनरावजी मोरे साहेबांचं. परिषद मधून तुम्हाला काम करण्याची संधी तुम्हाला गुट्टे काकांच्या माध्यमातून मिळणार आहे. काही काळजी करू नका, दादा आणि मामा तुमच्या सोबत आहेत. पुन्हा सरपंच सातेगाव यांचा आमदार रत्नाकररावजी गुट्टे काका यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश या ठिकाणी होत आहे. पाटील चुडावेकर, पूर्णा सहकारी साखर, आमचे रामरावजी देसाई चुडावेकर यांचा पक्षप्रवेश होत आहे. यानंतर महादजी देसाई चुडावा उपसरपंच, सुंदर अशा प्रकारचं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं आहे. यानंतर गंगाखेड पालम आणि पूर्णा तालुक्याचे भाग्यविधाते, गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचं गौरवशाली नेतृत्व, गंगाखेड पालम आणि पूर्णासाठी हजारो कोटी रुपयाचा विकास निधी ज्यांनी आणला ते आमदार रत्नाकररावजी गुट्टे काका आपलं मनोगत व्यक्त करतील. तत्पूर्वी आदरणीय काकांसाठी सर्वांनी टाळ्याचा कडकडाट आपण या ठिकाणी करावा. विजय असो, विजय असो. धन्यवाद.
गंगाखेड विधानसभा मतदारसंघात होत असलेले विकास कामे, भविष्यात मतदारसंघातील विजन विचारात घेऊन आणि माझ्यावर विश्वास ठेवून पालम व पूर्णा तालुक्यातील व गंगाखेडीतील प्रमुख नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच, चेअरमन या सर्वांचा प्रवेश झाला असं मी जाहीर करतो. कारण नावं घ्यायचे म्हणलं तर इतका वेळ लागलाय मला हार टाकायला, मग नावं घ्यायला आवडलं तर मग ते भाषण काहीच करताच येणार नाही. त्याच्यापेक्षा सर्व प्रवेश केले म्हणतो मी. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे बँकेचे संचालक, माजी जिल्हा परिषद सदस्य, सभापती गणेशदादा रोकडे, मित्र माझे जिल्हा अध्यक्ष प्रल्हादरावजी मुरकुटे, संजय गांधी नगरचे अध्यक्ष किसनरावजी भोसले, रासपा जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट राळनुरे, जिल्हा संपर्क प्रमुख संदीप माटेगावकर, प्रभारी माधवराव गायकवाड, हनुमानजी मुंडे, प्रभारी सुभाषराव देसाई, तालुका अध्यक्ष गणेशजी कदम, तालुका अध्यक्ष बालासाहेब रोकडे, जगन्नाथजी रेनगडे, तुकाराम पाटील, व्यापारी आघाडीचे हरिभाऊ कदम, तसेच माझ्यावर विश्वास ठेवून, म्हणजे आपला काही पक्ष खूप मोठा नाही, आपलं हे मित्रमंडळ आहे आणि या मित्रमंडळामध्ये मी खरंच कौतुक करतो. छगन मोरे असतील, नाना वरगट असतील, फोलगे असतील आणि असे सिनियर, आता जसा सरपंच इथं पांढरावरचे बसलेले आहेत, त्यांचे मामा स्वतःचे मला वाटतंय आमदार आहेत, भाचे आहेत मला वाटतं आमदार, आणि असे सिनियर, आता मला नावं घेता येणार नाहीत, तर असे सिनियर लोकांनी जो माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे, विश्वास ठेवून जो माझ्याकडे जो प्रवेश केलेला आहे, त्या प्रवेशाला, त्यांच्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही. आणि खरंच मी आज स्वतःच भारावून गेलेलो आहे आणि इतकी जनता माझ्यावर प्रेम करते, तर मला आता परत आणखी खूप उत्साह येऊन परत मी आता जितका वेळ काम करत होतो त्याच्यामध्ये आणखी मला एखाद दोन घंटे वाढवण्याची वेळ आलेली आहे आता.
वास्तविक पाहता आता चर्चा करताना प्रल्हादरावची चर्चा झाली. 4 वर्ष झाले, 5 वर्ष लागले की माणसं गळतात. माणसं सरपंचाच्या मागचे असो, आमदाराचे असो का नामदाराचे असो, माणसं कमी होतात. हे आपला तुमचा आमचा जन्माचा अनुभव. पण या माणसाचे अपवाद आहे, हे वर्ष पाचवं लागलंय आणि माणसाचा ओघ एवढा वाढला, म्हणून या ठिकाणी मी तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो आणि एक नवीन आज मन लावून टाकतो. मागच्या बारला मी रत्नाकर गुट्टे, आम्ही एक सगळे आमच्या नेत्याने एक शब्द काढला होता. आम्हाला लोक म्हणू लागले, तुमचा नेता कोण? तुमचा नेता तर जलद आहे, तुमचा नेता कोण? मग तुमच्यात नेता कोण? आम्ही म्हणलो मी रत्नाकर गुट्टे. आम्ही मोहीम काढली. आज एवढीच घोषणा करतो साहेबाचे परमिशनने, तुमचा पक्ष कोण? रत्नाकरराव गुट्टे. तुमचा प्रांत अध्यक्ष कोण? रत्नाकरराव गुट्टे. तुमचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण? रत्नाकरराव गुट्टे. तुमचा आमदार कोण? रत्नाकरराव गुट्टे. तुमचा मंत्री कोण? गुट्टे साहेब. जय हिंद, जय भारत.
प्रवेश झाला असं मी जाहीर करतो.
आणि इथून पुढे साहेब, तुम्ही कुठलीही जबाबदारी द्या, प्रामाणिकपणे आम्ही पार करू. इथं मला अभिवाचन देतो आणि थांबतो.
या दोन्ही तालुक्याच्या प्रवेश, कार्यकर्त्याच्या प्रवेशाच्या संदर्भामध्ये आज इथं जमलेले संपूर्ण कार्यकर्ते व दोन्ही तालुक्यातून मोठ्या प्रमाणामध्ये इथं आलेले संपूर्ण पदाधिकारी, आज आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार रत्नाकररावजी गुट्टे साहेब यांच्या विश्वासावर, यांच्या कार्याला प्रेरित होऊन दोन्ही तालुक्याचे कार्यकर्ते ह्या ठिकाणी प्रवेश केला. आणि मला तर वाटत नाही की आता कुठं कार्यकर्ते शिल्लक आहेत असं वाटत नाही. ही एक कार्यकर्त्याची एक मनोकामना आणि विकासाला पाहून, विकास समोर ठेवून, आता मी तर असं म्हणतो प्रल्हादरावजी, इथं ह्या तालुक्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये असा कोणता तोडीचा नेता इथं शिल्लक असेल असं तर मला काही वाटत नाही. जे काही आहे ते फुसके बहार आहेत, ते कुठं काही कुठं जाता नाही वेळा त्याचा काही भरोसा ह्या ठिकाणी सांगता येत नाही. आणि आमदार साहेब, तुमच्यावर दृढ विश्वास असणारा ह्या मतदारसंघातील सर्व हा हरा सर्व तळागाळातील एक कार्यकर्त्याची एक फळी ह्या ठिकाणी या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये ह्या पनमारा निर्माण झाली. आणि खरोखरच तुमचं कौतुक तुमच्या समोर नाही, तुमच्या कार्याला एक सलाम म्हणून मी एक या ठिकाणी आलो. तुम्हाला पाहून, तुमच्या कार्याला, तुमच्या कामाला पाहून हे सगळे लोक इथं तिन्ही तालुक्याचे प्रेरित झालेले आहेत. आणि काम करणारा आतापर्यंत असे हे विकासाचे कामं कोणीच केले नाही. तुम्ही तुमच्या काळामध्ये कामं केलेत म्हणून तुमच्या खुश होऊन हे लोक सगळ्या ठिकाणी आपल्या मित्रमंडळामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि पुढच्या काळात सुद्धा लोकांना तुमच्याकडून अपेक्षा आहे किंवा पुढच्या काळात तुम्ही तर आमदार होणारच आहेत. काळ्या दगडावर ही पांढरी रेषा आहे आणि त्याच्याकरता पुढच्या काही कामं राहिलेले शिल्लक असतील ते पुढच्या काळामध्ये प्रत्येक गावाचा, प्रत्येक तालुक्यातल्या तिन्ही तालुक्याचा, त्यांच्या गावाचा विकास होण्याकरता म्हणून ही जे मित्रमंडळामध्ये प्रवेश करण्याची ही घोडदौड. ये तो अभी आमदार साहब झांकी है, पिक्चर तो अभी बाकी है.